आतापर्यंत शालेय पोषण आहारांतर्गत शालेय मुलांना तांदळाची खिचडी किंवा वरण भात मिळत असे, परंतु आता या मर्यादित खाद्यपदार्थांऐवजी विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे 15 अधिक चवदार आणि पौष्टिक अन्नपदार्थ खायला मिळणार आहेत. राज्य सरकारच्या शिक्षण विभागाने नुकताच शाळकरी मुलांच्या पोषण आहारात बदल करण्याचा निर्णय घेतला असून यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत 15 विविध पाककृतींचा समावेश करण्यात आला आहे. शाळकरी मुलांच्या आहारामध्ये स्थानिक उपलब्ध अन्नधान्य आणि अन्नपदार्थांचा समावेश करून आहाराचा दर्जा आणि पौष्टिकता वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. हा नवीन शालेय पोषण आहार विद्यार्थी अधिक आवडीने खातील अशी अपेक्षा शिक्षण विभागाने व्यक्त केली आहे. शालेय पोषणासाठी आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करावा यासाठी शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आहाराचा लाभ देण्यासाठी वेगवेगळ्या पाककृतींसह योजनेमध्ये सुधारणा केल्या आहेत. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यात येत आहेत. शालेय परसबागेतून मिळणारा भाजीपाला, फळं यांचा समावेश विद्यार्थ्यांच्या आहारात होत असल्याने विद्यार्थ्यांना ताजा आणि सकस आहार मिळण्यास मदत होत आहे. 3 संरचित आहार पद्धतीमध्ये तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व यांच्यासह नवीन पाककृतींचा समावेश करण्यात आला आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून याची अंमलबजावणी होईल असं सांगण्यात येत आहे. तर शालेय पोषण आहारात कोणकोणत्या पदार्थांचा समावेश करण्यात आला आहे ते पाहूयात. व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, मटर पुलाव, मुगडाळ खिचडी, चवळी खिचडी, चणा पुलाव, सोयाबीन पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेल्या मटकीची उसळ, गोड खिचडी, मूग शेवगा वरण भात, तांदळाची खीर, नाचणीचं सत्व, मसुरी पुलाव आणि मोड आलेलं कडधान्य असा हा संपूर्ण आहार शालेय पोषण आहारामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. थोडक्यात यामध्ये कडधान्यांचं प्रमाण वाढवण्यात आलं आहे. शिवाय यामध्ये काही मोसमी फळांचा समावेश देखील असणार आहे. तर राज्य सरकारच्या शिक्षण विभागाने घेतलेल्या या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.